सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. राजर्षी शाहू महाराजांच्या 150व्या जयंतीनिमित्त विविध संस्था संघटनांकडून त्यांना अभिवादन करण्यात आलं. शिवाजी पेठेतील पद्माराजे उद्यानात पद्माराजे महिला संघटनेच्या वतीनंही शाहू जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शिवाजी पेठेतील पद्माराजे उद्यानात पद्माराजे महिला संघटनेच्या वतीनं शाहू जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याला संघटनेच्या ज्येष्ठ कार्यकर्त्या अंजली पाटील यांनी पुष्पहार घातला, तर उपस्थित महिलांनी पूजन केलं. तर संघटनेच्या अध्यक्षा सरिता सासने यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या जीवनकार्याचे पैलू विशद केले. याप्रसंगी संघटनेच्या आरती वाळके, सुषमा सावंत, स्मिता हराळे, मंगलताई आमरे, शर्मिला भोसले यांच्यासह महिला उपस्थित होत्या. दरम्यान शिवाजी पेठेतील उभा मारुती चौकात विविध पक्ष संघटनांच्या वतीनं राजर्षी शाहू महाराजांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी छत्रपती शाहू महाराजांच्या भव्य प्रतिमेचं पूजन शाहीर राजू राऊत आणि दिलीप सावंत यांच्या हस्ते झालं. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, देवस्थान समितीचे माजी अध्यक्ष महेश जाधव, अजित खराडे, कॉम्रेड चंद्रकांत यादव, पापा भोसले यांच्यासह विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.